हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर खूप दिवस झाला आमचा व्लॉग आला नाही आहे आणि आज आरुषचा फर्स्ट डे आहे स्कूलचा आणि आज आम्ही त्याला लवकर आम्ही जी उठून तयारी केली आहे सकाळ सकाळी आणि आज आम्ही स्पेशल त्याला सोडण्यासाठी आलो आहे. तर शेवटपर्यंत व्लॉग पहा की काय काय झालं, मग त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहावा लागेल की आम्ही कुठे आलो आहे, काय काय सकाळी उठून तयारी केली, किती वाजता शाळा आहे, सगळं काही आहे या व्लॉगमध्ये. तर शेवटपर्यंत व्लॉग पहा. तर माझी आंघोळ वगैरे झाली आहे, <laughs> आरुषला उठवतात आहे आणि मी म्हटलं आता ह्यांच्यासाठी डब्याला तयारी करावी, कारण की आज आरुषची फक्त एक तासच शाळा आहे. एक तास शाळा असल्यामुळे त्याला चपाती नाही देते, फक्त नाश्ता देते टिफिनला. आता पोहे बनवणार आहे कारण की सकाळची वेळ आहे, आरुषचा आज फर्स्ट डे आहे स्कूलचा. तर एक कपड्यांची इस्त्री करतात ते आणि माझे पोहे बनवून तर झालेत, आता आरुष आवनीला आवरायचे.
स्कूल चले हम, शाळेचा पहिला दिवस.
पहिला दिवस आहे आणि त्यात आम्ही चाललोय म्हणून थोडंसं पाऊस खूप आहे आज. टी आवनीचा टिफिन बॉक्स आहे आणि आपण आवनीचा टिफिन बॉक्स भरलाय आणि हा आरुषचा टिफिन बॉक्स आहे. तर आज या दोघांना फक्त टिफिन आणि वॉटर बॉटल आणायला लावली, कारण की आज फर्स्ट डे आणि दोघांची एकच तास शाळा आहे. आरुषचं आवरून झालंय आणि आरुषचा फर्स्ट डे, आरुष खुश आहे आज फर्स्ट डेला. तर आवनी आमची, आवनीचा पण आमच्या फर्स्ट डे. आवनी आता आमची नर्सरीला गेली आणि ती आता नाश्ता करते, तिला भूक लागली. खरं तर तिची स्कूल दहा वाजता आहे, पण आता आठ वाजत आलेत आणि आम्हाला आठ वाजता निघायचं आहे, कारण की आरुषला आम्ही आज फर्स्ट डेला सोडायला जाणार आहे. त्यामुळे आवनी खाली बसणार आहे आईपाशी, आहे ना आवनी?
हम्म, मम्मीला आई सोडणार.
हां, मग आई हिला स्कूलमध्ये आज सोडणार.
दहा ते अकरा.
हां हां, मी तुला खाऊ घेऊन येते. हा,
आणि तू किती वर्षाची आहे?
किती?
मम्मीला बोल तिथं.
चार वर्षाची आहे.
बाय कर आरुष,
अवनी बाय.
तू कर की बाय दादाला. तू पण चालली ना स्कूलला.
मला पण बोल की
स्कूल चले हम, आज हमारे स्कूल का पहला दिन है भाइयों.
मला पण बोल की. फिर से जोर से लगेगा फिर
आज मैडम खाली डब्बा खाने को बुलाई है.
आता तुला छोटू मॅडमला
ए तरी छत्री,
आरुष
छोटू मॅडमला
ए तू तुझं बघ. Go guys, first day first show.
हा घेतली ना बाबा, तू एक घाबरूनच टाकते एक मिनिटात. हळू ग, खाली बघून चल ना. धपाक धपाक पांडावानी उडी मारते.
तर आम्ही चाललोय आता आरुषला सोडण्यासाठी. खरं तर आज फर्स्ट डे म्हणून चाललोय, कारण की स्कूलमध्ये कोण मॅडम आहेत आणि बुक्स वगैरे सांगणार आहेत ते, त्यामुळे आम्ही आज चाललोय. आणि उद्यापासून तो रिक्षाने जाणार आहे. तर आम्ही रिक्षासुद्धा लावली. आज गेला असता तो, पण आज आम्ही म्हटलं की नाही आपण जाऊया, बघूया मॅडम वगैरे कोण आहे, वर्ग कोणता आहे त्याचा, ते सगळं पाहून येऊया. आणि बिचारी अवनीला आम्ही घरीच ठेवलं आवरून खाली, म्हणजे आईपाशी सोडलंय तिला, कारण की सोहम वगैरे पण दहा वाजता शाळेत जाणार आहे आणि तिची दहा वाजता शाळा आहे. आणि आता वाजले सव्वा आठ आणि आरुषची शाळा पावणे नऊची आहे. आणि थोडंसं लेट झालं आहे आम्हाला खरं तर निघण्यासाठी. आणि आम्ही आता निघालोय, कारण की तिची शाळा लेट असल्यामुळे आम्ही विचार केला आज आरुषची शाळा एकच तास आहे, मग आपण तिथंच थोडा वेळ कुठेतरी फिरून मग आरुषला येताना घेऊन येऊ. साडे दहाला लगेच सुटणार आहे आरुषची शाळा आणि अवनीची शाळा दहाला भरणार आहे. तर बिचारीला आज आम्ही सोडायला पण नाहीये आणि घ्यायला सुद्धा नाहीये आम्ही. <laughs> तर तिचं तोंड बारीक झालं होतं आता, तर ती थांबली आता खाली. म्हणलं काहीतरी खा, आता तिने थोडंसं खाल्लं होतं, तिला म्हणलं दुकानातून काहीतरी घेऊन खा आणि बस तिथं म्हणलं, तर ती बसली तिथं. आता बघू आता काय करते. आरुषचा फर्स्ट डे म्हणून आरुष खूप खुश आहे.
<laughs> रोज तर रडणं हसता इकडे घेऊन बघ.
आज तो बघा त्याचा चेहरा हसरा आहे. आता आपण रोज बघूया तो कसा असेल रोज, कारण की तो रोज रडतो मला माहिती आहे. आता लवकर शाळा रोज पहिलं दहाची होती, आता आठ वाजताच त्याला घरात निघायचं. आणि मेन गोष्ट शाळेचं टायमिंग खूप आहे त्याची, संध्या पार दुपारी सव्वा तीनला शाळा सुटणार आहे रोज, त्यामुळे त्याला घरी यायला लेट होईल आणि कंटाळून जाईल तो खरं तर. पण ते एक बरं आहे की तो खेळण्यात खूप लक्ष होतं त्याचं, एवढा दिवस दिवसभर खेळायचा, आता अभ्यासात लक्ष द्यावं लागेल त्याला. पाऊस आहे नेमका आजच सकाळी सकाळी खूप पाऊस आहे आणि आज आम्हाला खरं तर ह्याला टू व्हीलरवर जायचं होतं सोडायला, पण हे पाऊस असल्यामुळे हे फोर व्हीलर घेऊन निघालोय आम्ही. नशीब आपल्याकडे आहे म्हणून, नाही तर पावसात भिजत जायला लागलं असतं आपल्याला, नाही तर काहीतरी ऑप्शन शोधायला लागला असता. मग आता आम्ही निघालोय. आता पाऊस सकाळपासून खूप पाऊस आहे आज.
छत्री घ्यायची ना ग, छत्री घ्यायची होती. पाऊस आहे. भिजत चाललोय की पण. हॅरी पॉटर, अरे इकडं बघ, इकडं हॅरी पॉटर.
आरुष बाहेर थांबलोय. पोरं डब्बा खायच्या आधी हिनेच डब्बा आणलाय शाळेमध्ये आणि डब्बा खायला लागले इथं. आत्ता सोडले आम्ही आता आरुषला स्कूलमध्ये, ते सगळ्यांना बाहेर पाठवून द्यायला लागलेत. सगळ्या पालक तो साऊंड लावलाय की सगळ्या पालकांनी बाहेर जायचं आहे.
अनाउन्समेंट करतात हो.
अनाउन्समेंट करते ते बाहेर जावा म्हणून. तर हे आरुषची मस्त अशी शाळा आहे. खुश होता आज स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि बिचारी आमच्या आवनीच्या पण फर्स्ट डे होता आज, माहिती आहे का? हे फादर्स वाटतं बघा.
फादर आहेत ते.
हा, हे फादर.
चला आपण पण जाऊ.
जाऊ ना मग, चाललोय ना आपण. हे फादर्स आहेत वाटतं. तर हे फादर्स आहेत शाळेचे मेन प्रिन्सिपल म्हणतो ना आपण. हे फादर्स फादर्स खूप स्ट्रिक्ट आहे ते. आणि माईकवरती आवाज ऐका. हे काय पाठवून दे गेट.
चला गेट लावतील. हम्म
हो वरडतं ते.
करून पाठवायला.
फादरने आत्ताच एकाला डायरेक्ट हाकलून दिलं बाहेर डायरेक्ट. <coughs> त्याची केस वाढले होते
त्यांनी खूपच केस वाढवले होते त्या मुलाने.
आणि त्यांनी त्यांना नम समोर आला असं केस उडवत पळत होता तो.
चला
चला आपण जाऊन येऊ आता आपल्याला पण.
सगळे निघाले गाड्या, आपलीच एक गाडी.
हम्म.
मम्मी जेव्हा
<laughs> अरे एवढी भूक लागली होती, जेवायचंच पडल्या घरी जेवत ना.
जेवण नाही करून दिलं.
काय खाल्लं नव्हतं ना त्यांनी सकाळी.
हा पण काय शिकवलं तुला?
काहीच नाही.
काहीच नाही. मग काय घेतलं? असं नाव बिव विचारलं का नाही?
विचारलं.
काय विचारलं?
असं आरुष आरुष Vitthal Pandarkar फक्त असं.
हम्म. आणि अजून काय केलं?
अजून काहीच नाही.
काहीतरी बोललं ना प्रेझेंटी.
हा, ते प्रेझेंटच घेतली.
किती वेळा?
ते पण चारदा.
चार वेळा. तू काय बाहेर गेली तर काय शाळेत ना मग?
एक तास तर शाळा होती फर्स्ट डे ला, एक तास शाळा होती. मग नवीन ह्याला काय नाही घेत जास्त.
हम्म, चल
उद्यापासून त्याचा अभ्यास चालू होईल. आणि त्याला बुक्स पण नाही दिले ना अजून.
ठीक आहे. हम्म.
तर सकाळ सकाळी खूपच ट्राफिक, आम्ही ट्रॅफिकमध्ये आहे कारण की सगळे शाळा सुटल्यात, लोक कामाला चाललेत आणि एवढं सारं ट्रॅफिकमध्येच आहे आम्ही, जसं शाळेतून बाहेर पडले तसं. बघा
आम्हाला जायचं होतं अवनीच्या स्कूलमध्ये. मला असं वाटलं मी पोहोचल ते शाळा, तिला पण घ्यायला जायचं होतं म्हणजे.
ती आता खूप चिडली असेल आमच्यावरती, कारण की ती म्हणेल सगळ्यांचे मम्मी पप्पा मला घ्यायला आले, सोडायला आले, माझे मम्मी पप्पा मला सोडायला नाही आणि घ्यायला पण नाही. ती खूप चिडली असणार आहे आता आमच्यावरती. पण आजचा एक दिवस, उद्यापासून काय तिला आणू. उद्यापासून आरुषची शाळा मोठी आहे, सकाळ संध्याकाळपर्यंत, त्यामुळे काय नाही, आजचा एक दिवस.
हम्म बघू आता.
हिचे हिचे कपडे बदलून आले मी.
आणि शाळेचे कपडे कुठे आहेत?
हाय नाही का? टिफिन नाही खाल्लं मी, पण लय छान होता ना, छान होता.
का ग? छान होता का?
आता काय छान छान असं नाही केलं.
मग खाल्ला का?
आम्ही आम्ही आमच्या आता आम्ही दोघं आम्ही दोघं लय मस्ती केलो आमच्या आमच्या वर्गात.
हा ना.
हा, ही ही लढत होती, मी लढत होती. हिला सांग ना, ही तू भांडी खेळून बी नाही देते मला, लगेच लढते.
काय?
लढती. आम्हाला बी मिळलं असलं, मला बी मिळलं.
हा हा
माझे हात
दे ना आरुष,
ए ए
तुला पण मिळलं असं.
दे ना.
थांबा, माझं नको ना.
बस खायला, तुला खायचं तर खा.
दे ना.
ए दे तिचं तिला.
आरुष,
राग देतो ना, जा खाली बसून खा. खाल्लं नाही का तू?
एवढं मोठं टिफिन घातलंय मग कुठनं आणले दाखव.
हा
हिने मला दाखवलं तेव्हा.
तू जेवली का?
मम्मी सांगितलं.
तू खाल्लं टिफिन?
हा, होतं ना केलं मी.
हिला सांग ना काय.
खरं काय काय होतं मम्मी?
काय का होतं
घसरगुंडी असलं, अजून आर्या बी असं
अजून?
आरुष.
करत होती. खूप मजा आली.
आवाज बंद कर टीव्हीचा. अवनी झोपली होती बिचारी. पिझ्झा आणला बघ मी. छान आहे अवनी पिझ्झा. आवडला का रे पिझ्झा? अरे रे,
केलं ना.
कोणती कंपोस्ट आणली तुला? गाडीची. आवडली का?
मी आतून येतो.
तुझी आण रे कंपोस्ट आरुष.
Boom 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 boom.
हे बघू, हे तू घेऊन नाही जायचं पण हे स्कूलमध्ये हे केच पेन आहे हा ना.
इथलं शॉर्पनर ही मी घेतलंय माझे.
हा, हरवायचं नाही हा काय, नाहीतर हे बुक्स नाही देत तर नको द्यायला है ना. आता ह्याला उद्यापासून कंपोस्ट नाही लागेल कारण की ह्याच्या स्कूलमध्ये
ह्याच्यात एक पेन ठेव.
तू पण हरवायचं नाही.
हा ना, अरे हा बघ मामा, ह्याच्यावर अभ्यास करू शकतो ना आपण?
कशावर?
ह्याच्यावर
त्याच्यावर अभ्यास नाही करायचा,
मग काय करायचं ते तर सांग.
अभ्यास नाही करायचा.
मला सोमच्या काचला पेन असला पेन करायचा, असं मागून करायचं.
हम्म. आणि आई बाळा त्याच्यावर लिहायचं नाही. हे दे केच पेन, हे मम्माकडे ठेवायचं, हे तू नाही घेऊन जायचं. हा हे मम्माकडे राहू.
मला असं
तिकडनं उघडतो.
शॉप उघडणार शॉप मम्मा
तुला उघडायला नाही येत. हे बघ, हे असं पकडलं ना असं उघडायचं.
बघू ना, ते शॉर्पनर कुठं गेलं बघू तर.
सगळं देते मी तुला, थांब.
मला शॉर्पनर दे ना, शॉर्पनर मला शॉर्पनर एक शॉर्पनर मला शाळेत दे. मला ब्लॅक कलर एकच इरेजर देऊ.
हे शॉर्पनर हा एकच इरेजर ना
मला बी दे एक एकच.
तुझ्या ह्याला आहे बाळा. हे बघ, ही जी पेन्सिल आहे ना, हे बघ,
हा बघा इथली
हे बघ, ह्याला इरेजर हे माग, आणि हे पण इरेजरच आहे, कुठं पण खोडायचं नाही.
हम्म, माझे हे बघ या खाच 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 खाच
झालं एवढंच आरुष तुला सामान. पट्टी आहे ना तुझ्याकडे? स्केल स्केल आहे ना पहिल्याची स्केल मोठी जा घेऊन जाते.
पेन दे. मोठी ती मोठी
मोठीच घेऊन जायची, तुझे बुक मोठे असतात.
कुठे स्केल?
हं?
ती पण बॅगेत टाक. उद्यापासून अभ्यास घेणार आहे मॅडम तुमचा. काय
हे कुठं गेलं मम्मा?
तुझी ते काढून ठेवलं मी माझ्याकडं.
कुठं? मी तर इरेजर पेन्सिल ठेवतो.
तर गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की काल खूपच आमची इकडे तिकडे म्हणजे दिवसभर पण थोडंसं बाहेर गेलो होतो आम्ही. आरुषला शाळेतनं आणल्यानंतर थोडंसं डीमार्टमध्ये गेलो, त्याला शाळेच्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या. आणि त्यानंतरनी पण दुपारी पण थोडंसं काम होतं म्हणून बाहेर गेलो. मग संध्याकाळी येताना यांना पिझ्झा आणला. मग कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय.